नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? ठीक आहात ना? तर हा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण मी ज्या ठिकाणी चाललो आहे त्या ठिकाणची संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे फक्त आणि फक्त आपल्याच व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ असा मस्तपैकी खूप छान बनवलेला आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला खूप चांगली माहिती मिळेल. तर माझ्या चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन अपडेट तुम्हाला बघायला भेटतील. तर आम्ही आता चाललेलो आहोत अशा ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही पहिला कधी न गेलेले आहात. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ खूपच खूप बघा आणि आपल्या मित्र लोकांत शेअर करा. तर चला, तर जाता जाता आमचं असं साऊट मस्तपैकी रोडवरती पडलेलं होता, तर त्याचा एक सीन कॅप्चर केला आणि गाडी राईड करत आहेतच आमचे मित्र करण लोहार. तर मस्तपैकी आणि जबरदस्त गाडी फिलिंग आली. त्यानंतर आम्ही घाटातून जाता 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 आपल्याला रोडवरती असं मस्तपैकी दृश्य बघायला भेटलं. त्यानंतर अशा डोंगर रांगा किंवा असे झाडांचे हिरवेगार दृश्य असे जबरदस्त असं भेटून आलं की आपण शब्दातसुद्धा मांडू शकत नाही. त्यानंतर अशा डोंगर रांगा, मस्तपैकी झाडे वगैरे एवढं जबरदस्त बघायला भेटते ना. तर तुम्ही एक वेळ अशी राईड एन्जॉय करा की आपल्या सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे दृश्य बघायला भेटेल. त्यानंतर जर कोण गावाकडनं असेल तर त्यासनी माहीतच असेल की असे दृश्य डोंगरदऱ्यांचं एवढं जबरदस्त बाईसाब असते की बघायला शेवटच असते. तर जाता जाता आणि आपण एक मस्तपैकी आपला एक सेल्फी व्हिडिओ केला. आता आम्ही जस्टच असं पोहोचलेलोच आहोत. तर इथं बघू शकता की तुम्ही, ही आता मेन वाट आहे जायला आणि इथे तुम्ही गाव्यांचे पुतळे बघू शकता, कशी ताटात उभारल्या तो भाईसाब. आणि हीच ती वाट आहे, इथूनच आपल्याला आतमध्ये जायला प्रवेश करायला वाट आहे. आणि बघू शकता की कसे घनदाट झाडे वगैरे आहे. तर ऊन पण आपल्याला एवढं लागायला लागलं की काही सांगायलाच नको. तर चला, तर पुढे गेल्यानंतर आपल्याला हे असं डॅम बघायला भेटतोय. तर पुढं नजारा बघा तुम्ही, ओ हो, नजारा बघा आणि सांगा मला की कसं वाटतंय. असं भाईसाब समुद्र झक मारतोय, असं एवढं जबरदस्त आहे. आणि इथून अशी खाली डावीटी वळल्यानंतर आपल्याला खाली जायला वाट आहे. तर ही अशी वाट जंगलातून आपल्याला जायला भेटते. kalammawadi back water म्हणजे जिथं जे पाठीमागं पाण्याचा साठा वगैरे जास्त झालेला आहे तर तिथेच लोक असे जमलेले असतात. तर त्याचप्रमाणे आम्ही आत गेल्यानंतर हे आपल्याला थोडं पाणी कालव्यामध्ये सोडलेलं वगैरे असं सीन जबरदस्त बघायला भेटतोय. तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे पाण्याचं दृश्य आहे. तर तुम्ही बघतच राहा आणि मी बघतच राहिलो, कारण हे असं एवढं भारी दृश्य आपल्याला कुठेही बघायला न भेटणारं दृश्य असं आपल्याला बघायला भेटलेलं आहे.
हे दोन कार्यकर्ते तुमच्या आता पाण्यात पाय बुडवणार. चालले पुढं.
तर माझे बरोबर आलेले दोघंजण पुढे गेलेले आहेत, ते कारण दोन क्षेत्रातून पाणी आलं, एक डाव्या साईडून पाणी आलं आणि एक उजव्या साईडून पाणी आलं.
मी म्हणणार पाण्यात पाय बुडवणार 100% मी बुडवणार पाण्यात पाय. म्हणून मी काय म्हटलं,
तर तुम्ही बघू शकता की कसं प्रकारे पाणी पडत आहे.
बुडवणार आहे की पाण्यात पाय, चला मी ढकलतो तुम्हाला.
तर हे बघण्यासाठी आता आम्ही खाली चाललेलो. तर चला.
<laughs> नको भाईसाब. ए भाई, माझा व्हिडिओ एक मार की. ए माझा व्हिडिओ एक मार असा उभारलेला मस्त जबरदस्त. एक पाणी लिखित आहे आणि एक पाणी याला सोडलेलं आहे. ए ए मार की जरा व्हिडिओ मार की. हा ठीक आहे, स्लोमो मारा चांगला, पण ह्याचा बी मारा. भाईसाब पाणी बघा कसलं भारी पाणी पडायला लागलंय. विचार ओ भाईसाब शेवट.
त्यानंतर आम्ही तिथला आवरून पुढे गेलो. पुढचं दृश्य बघा.
ए ए इकडे की जरा ते बारीक पडाले ते कसं वाटतंय बघ, पडाले का नाही असं वाटतंय. हे बी इकडे पडाले पाणी. हे लिखित आहे, हे सगळं लिखित पाणी.
तर शेवटी आपण आलेलो आहोत दूधगंगा धरण, जिथं बॅकवॉटर जिथं आहे तिथं आपल्याला आत्ता मस्तपैकी जेवणाचा कार्यक्रम बेत आखलेला आहे. तर बघूया काय काय होते, कारण पब्लिक अजून आमचं पाठीमागं आणि एवढा वेळ झाला आहे की नाही इथं, तर मला वाटतं लिटरली आता 12 साडेबारा वाजले असतील, तरीसुद्धा धीर काय आम्ही सोडलेलं नाही. मस्तपैकी जेवणाचा कार्यक्रम आहे, जेवणाचा कार्यक्रम करायचा आहे आणि त्याच दृष्टीनं आम्ही आता चाललेलो आहोत. तर मी चालत चालत जातो जरासा खाली आणि तुम्हाला दाखवतो पुढचा व्ह्यू मस्तपैकी आहे. तर खूपच खूप वेळ झाला आहे आणि बघूया. आणि मेन म्हणजे गोष्ट काय, जेवण तयार करून खायचं आहे, त्यामुळं जरासा प्रॉब्लेम होणार, जास्त टेन्शन घ्यायचं नाही आपण, काय निवांत राहायचं. तर चला. तर मित्रांनो आत्ता आम्ही आलेलो आहोत दूधगंगा धरण जे आहे त्याच्या बॅकवॉटरला आणि नजारा बघू शकता कशा प्रकारे. ओ भाईसाहेब, विषय हार्ड नजारा आहे. आणि हे पब्लिक बघा, आमचं खोयासारखं असं पाहायला लागलं आहे सगळीकडं. आणि आम्ही हा टेम्पो घेऊन आलेलो आहोत.
ही आहे आमचा टेम्पो आणि हे आहे दृश्य कसा आहे. आणि भाईसाहेब शेवट रे, विषय हार्ड आहे सगळं. काय विषय झाला, आम्ही ज्या लोकेशनला गेलतो त्या लोकेशनला जेवण वगैरे करायला चालत नाही आणि खूप ऊन होतं, त्यामुळे आम्ही आता दुसऱ्या लोकेशनला चाललेलो आहोत. फायनली जागा भेटलाय आपल्याला आणि आता भांडी उतरून मस्तपैकी सगळं साहित्य उतरून आता आम्ही जाणार जेवण करायला. पहिला बघणार काय काय होतंय आणि त्याच्या पुढं ठरणार. आता लोकेशन गावली, मगाशी गेले लोकेशनला म्हणा लागल्यात लय ऊन लागतंय, झाडे नाही काय नाही काय. आणि आत्ता करूया मस्तपैकी जेवण. चला. हा येते येतात.
आपण इथं फ्राय चिकन करणार आहोत सुरुवातीला.
ऊन ऊन हे पडाले का लय. हा आता दिसतं काय काय.
बोलायला बोलायला
होय होय, जरा जरा बोललेलं. या अशी खाली जायला मस्तपैकी वाट आहे, कारण लोकांनी पलीकडे जराची वाट आहे मस्तपैकी.
परवानगी.
आणि ही लोकांनी कसं आहे इथल्या इथं गाड्या पार्किंग करून सगळेजण इथनं जातात. तर असंच आम्ही आमचं सगळं मटेरियल घेऊन आम्ही आता खाली चाललेलो आहोत. तर असं वाटतं की आम्ही म्हणजे जंगलमध्ये आलेलो आहोत असं वाटतंय. दृश्य बघा, ओ भाईसाहेब शेवट रे.
आमचे बंधू विशाल माने आम्हाला काळमावाडीसाठी घेऊन आलेले आहेत, उन्हात उन्हात घेऊन आलेले आहेत.
उन्हात उन्हात या, उन्हात उन्हात अच्छा. हा
आणि हा काळमावाडी डॅमचा जो बॅकवॉटर आहे तिथला आम्ही आनंद घेण्यासाठी बॅकवॉटरच्या शेजारी येऊन स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
तर तुम्ही या, एक वेळ अवश्य भेट द्या. जबरदस्त लोकेशन आहे आणि जास्त म्हणजे काय इथं घाण करू नका. मेन गोष्ट काय, आपलं या जी जागा आहे याचं पावित्र्य राखण्याचं काम आपण केलं पाहिजे. मेन गोष्ट ही आहे, का कचरा करू नका, जेवणाचं पार्ट्या बिट्या करा, कचरा होता का म्हणे हे जरा लक्ष द्या.
कचरा होऊ देता का म्हणून
आणि लोकेशन बघा तुम्ही, मस्तपैकी लोकेशन आहे. आणि एक वेळ अवश्य या.
विशालने जो आपल्याला जो संदेश दिलेला आहे तो अतिशय चांगला आहे. हा आमचा मित्र सदैव यूट्यूबवरती व्हिडिओ करतो, त्याच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काय करा,
बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर बघायला भेटतील. तर चला,
धन्यवाद.
तुम्हाला वाटत असेल हे समुद्र विमुद्र आहे, ए भाईसाहेब तसलं काय नाही, समुद्र नव्ह यो. अहो हे काय मोठ्या धरणाचं नुसतं पाणी आहे, असं जबरदस्त वाटायला लागलंय. तर एक वेळ अवश्य या इथं आणि बघा निसर्गाचं सौंदर्य तुम्ही बघा. ओ भाईसाहेब, मी पहिल्यांदाच आलो इथं, पण असं जबरदस्त वाटायलंय. आणि आमचं नवीन नवीन आलेलं पब्लिक खुळ्यासारखं नुसतं फिरायला लागलं की हो याच्या भोवतीनं नुसतं. आणि म्हणतात आंघोळ करायचं, हे करायचं, ते करायचं, मासं पकडायचं. मी म्हटलं बाबा डो, तुम्हाला काय करायचं ते करा, आपण फक्त व्हिडिओ ठोकणार बघा नुसतं. आणि माया मागं एक दादा जातोय तर माया मागणंच फिरायला नुसता कॅमेरा बघायला. आणि असलं जबरदस्त हो दृश्य आणि हे शेवटच समुद्र बघितला, पण हे असलंच दृश्य समुद्रापेक्षाही बेकार असलं जबरदस्त वातावरण, हवा, आई शपथ. आणि नुसतं फिरवला कॅमेरा, आहे गे नाही.
आणि व्हिडिओ करायला लागलो की असं पाण्याचं लाटा मस्त आल्यात. आणि कॅमेरा बघा की कॅमेराच्या लेन्सवर पाणी हो, काय करणार, तरी बी केलाच, वॉटरप्रूफ आहे. तर इथं आम्ही आलेलो होतो आणि तर आमच्यात काही जी पहिल्यांदा आले होती ती म्हणाले तिथं जायचं आपल्याला आंघोळ करायसाठी. तर तुम्ही बघू शकता की ही अशी खुळ्यासारखी लागल्यात करायला, नाही म्हणाले तर आंघोळ करायला जायचं जायचंच. तर आपण म्हटलं चला, तर मी पोहणार नाही कारण आपल्याला सर्दी झालेली आहे. तर ही तराटच गेलीत आणि असं दगडातनं आम्ही आता चालत चालत आम्ही आता चाललोय. तर बघू शकता की दगड कसे आहेत, अशी मस्तपैकी हातरलेले आहेत एक लेवल म्हणून. तर ही बाकीची म्हणायला लागले आता आत्ता नाही पोहायला जावं लागते जाते लागते. तर चला म्हटलं बघूया आता काय करूया. तर ही बघा कपडे काढून बिडून सगळी गेल्यात आत, लागल्यात दंगा करायला, हुक्क्यात लागल्यात, नुसती दंगा करायला लागल्यात. आणि हे बघा की अहो समुद्राला झक मारते असं पाणी येऊन आणि दृश्य असतं जबरदस्त दिसायला लागलंय. हो भाईसाहेब, आपण काय विषय शेवटच केला कारण आपण कॅमेरा नव्हता, त्यामुळे नुसतं व्हिडिओ करून नुसतं व्हिडिओ ठोकवतो बघा आपण. आणि हे बघा अहो पाणी, अहो भाईसाहेब, अहो समुद्र आहे का काय समजेना झालं, एवढं आहे. अरे आता पडतो पडतो कॅमेरा, हा हा मला वाटतं आता पडते पडते कॅमेरा. अहो बघा हो भाईसाहेब, समुद्राला झक मारले, अशा लाटा यायला लागल्या आता. हं, आणि पब्लिक असं नुसतं नवीन नवीन जी पोरं आलती नुसते खुळ्यासारखे हे करायला. हे पाणी बघू शकता कशा प्रकारे पाणी आहे. आणि ह्या लाटा ह्या तुम्हाला मस्त दाखवतो, लाटा बघू शकता तुम्ही. आणि अक्षय भाऊ सारखं दगड दगड मारायला लागल्यात पाण्यात. मारणार आहे काय तुमचा व्हिडिओ करतो, मुजवणार आहे म्हणायला लागल्यात आपल्याला, पण एवढं शक्य नाही कारण मुजवायचं, कारण हे जागा बघू शकता तुम्ही, अहो शिस्तात जागा बघू शकता तुम्ही केवढी मोठी जागा आहे. आणि सहजासहजी यात काय छोटासा दगड मारून काय मोजणार नाही. आणि अक्षय भाऊ बघायला लागले सारखे सारखे चिपा मारायला लागल्यात पाण्यात, म्हणजे लहानपणीची आठवण करून द्यायला लागल्यात. तर बघूया आता मग ते पायानं माती काढायला लागल्यात, त्यांनी चिप्पा गावना. तर हे घ्या चिप, हाय हाय चिप गावली, हे घ्या दाखवा आपल्या ऑडियन्सला मारून दाखवा तुम्ही कशी चिप मारताय. बघितलं तर काय विषय नाही हो, विषय नाही हो. आणि आपण एक ट्राय करून बघूया जाते का. ही बघा अशी चिप मस्तपैकी घ्यायची आणि पोझिशन बघायची. <laughs> बाउन्सच होत्या प्रत्येक वेळी आपण मारतो तर बाउन्सच होत्या, मग तो विषय काय समजून घ्या. असा हात दाखवून सगळेच व्हिडिओ काढायला म्हणलं आपण बी एक व्हिडिओ काढावा की आपण हात दाखवू दाखवू असा व्हिडिओ काढा. मी बी एक ठोकलाच व्हिडिओ.
अक्षय मास दगडानं येत नाही तो. अय गावला गावला गाव <laughs> जाऊन दे घुमत.
जाशील मग
गळा सकट गेला की.
गेलेला आहे.
आता मासा थोड्या वेळातच बाहेर येणार ते. हा ग द्यायला मासा थोड्याच वेळात बाहेर येणार. आणि हे नाही खारडा इकडे, खारडा बघू, खारडा खारडा बघू. हे बघा तुम्ही खारडा कशा आहे आणि कशी पडते बघा.
आणि कशी पडते.
हा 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 हो भाई साहब. चला दादासाहेब. सगळी मौज मजा मस्ती केल्यानंतर सगळ्यांना लागल्या भुका. भुका लागल्या काय सगळी ऐकतात वे. पटापटा चिकन बनवलं मस्तपैकी, असं झणझणीत बनवलं. सगळ्यांनी तोंडाला पाणी सुटावले. मग ऐकतात वे, पटापटा पत्रावळ्या घेतल्या आणि बसली बघा. धुळा पाडा लागल्यात कशी बघा, ऐकनात. आणि सगळी खाल्ल्यात आणि आता म्हणल्यात आराम करायचा, आराम आता मस्तपैकी सगळं आवरून आम्ही आता घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर चला भेटू अशाच आणखीन एका नव्या व्हिडिओवरती आणि आणखी एका नव्या जागेमध्ये. तर सपोर्ट करा आणि आपले फुल हा व्हिडिओ बघा, त्यामुळे तुम्हाला कळेल की काय विषय आहे. चला.